आपल्या पाल्याच्या करिअरची करत आहात काळजी? चिंता नको. स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र आहे तुमच्या पाठीशी. आपल्या पाल्याचा करिअर कल जाणून घेण्याकरिता स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र जत. विद्यार्थी आणि नोकर वर्गासाठी करिअर मार्गदर्शनाची सुवर्ण संधी. विद्यार्थी, नोकर वर्ग व व्यावसायिकांसाठी सायकोमेट्रिक टेस्टद्वारा 32 पाने रिपोर्टसह करिअर मार्गदर्शन, ऑनलाईन आणि ऑफलाईन. इयत्ता 8वी, 9वी, 10वी 300 रुपयांमध्ये कल चाचणी, ॲप्टिट्यूड टेस्ट, 14 पानी report online. Doctor Ankush Sawant, MSc Maths, B.Ed, DCGC, RIE Bhopal, CCA Bangalore, D.Litt South America. आमचा पत्ता: स्नेहाकुंज, जत हायस्कूल शेजारी, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. आमचा मोबाईल क्रमांक 9822534049, 9421169149. विलंब नका करू, कारण योग्य मार्गदर्शन हीच यशाची गुरुकिल्ली. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. उत्तराखंडच्या शिवप्रेमी 350 पावनगड किल्ल्याच्या भेटीकरता तरुणाची महाराष्ट्रभर सायकल स्वारी. रामपूर, तालुका जत येथेही रामगड किल्ल्यास भेट. रामपूरवासियांकडून जंगी स्वागत व त्यांच्या कार्याचे केले कौतुक. उत्तराखंड येथील कार्तिक सिंग 25 वर्षाच्या शिवप्रेमी तरुणाचा छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास जाणून घेण्याकरिता उत्तराखंड ते महाराष्ट्र असा हजारो किलोमीटरचा प्रवास, तोही सायकलद्वारे. हा प्रवास निश्चितच जतसह महाराष्ट्रातील असंख्य शिवप्रेमींना उत्साहाचे बळ देणार आहे. उत्तराखंड येथे राहणाऱ्या या तरुणाला महाराष्ट्रासह देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा प्रचंड अभिमान असून छत्रपती शिवरायांचा इतिहास जाणून घेण्याची मोठी उत्सुकताही आहे. छत्रपती शिवरायांच्या आदर्श राज्यकारभाराचा तो अत्यंत चाहता आहे. या उत्साही तरुणाने छत्रपती शिवरायांचा सखोल इतिहास जाणून घेण्याकरता डिसेंबर 2024 मध्ये सायकलद्वारे महाराष्ट्राकडे प्रयाण केले. सायकलीचे अथक प्रवास करीत या शिवप्रेमीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून 19 फेब्रुवारीला शिवनेरी किल्ला येथे शिवविसावा घेतला. येथील मिळणाऱ्या पवित्र ऊर्जेने पूर्ण महाराष्ट्रभर छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांना भेटी देण्याचा नित्यक्रम चालू ठेवला आहे.
या प्रवासाच्या दरम्यान छत्रपती श्री उदयनराजे भोसले, छत्रपती श्री संभाजीराजे, शिवप्रतिष्ठानचे आदरणीय संभाजी भिडे गुरुजी यासारख्या विविध मान्यवर यांच्याशी भेट झाली व त्यांनीही शिवप्रेमी युवकांचे भरभरून कौतुक केले. छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यांना भेट देत त्यांची सायकलस्वारी रामपूर तालुका जत येथे असणाऱ्या रामगड किल्ल्याच्या पायथ्याशी आली. त्यांच्या अथक प्रवासाची कहाणी व छत्रपती शिवरायांविषयी असणारे प्रेम पाहून सर्व रामपूर ग्रामस्थ भारावून गेले. काही क्षणाचा विसावा घेऊन या तरुणाने गावकऱ्यांना निरोप दिला. समस्त रामपूर ग्रामस्थांकडून सत्कार व मानसन्मान करण्यात आला. छत्रपती शिवरायांच्या इतिहासाच्या कार्याचे अभ्यास करून शिवरायांचा इतिहासाचा प्रचार व प्रसार हा मानस ठेवून कार्य करणाऱ्या या शिवमय तरुण भक्ताला लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.